Ahmednagari इथे उलगडेल गाथा नगरची, इथे घेता येईल शोध नगरचा, रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर.
मी ॲडव्होकेट नरेश गुगळे, अहमदनगर बार असोसिएशनचा मी अध्यक्ष आहे. अहमदनगर जिल्हा न्यायालयाची स्थापना अठराशे तेवीसमध्ये ईस्ट इंडिया कंपनीने केलेली होती. आता न्यायालय स्थापनेस दोनशे वर्ष पूर्ण झालेले आहे. त्या प्रित्यर्थ आम्ही दोनशे वर्ष पूर्तीचा सोहळा साजरा करीत आहोत. उद्या चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बंधन लॉनमध्ये मोठा उत्साह साजरा केला जात आहे. या उत्साहासाठी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्रीमती विभा कंकणवाडी, श्रीमती उर्मिला जोशी फलके, न्यायमूर्ती चपळगावकर साहेब हे प्रमुख अतिथी म्हणून हजर राहणार आहेत. तसेच माजी न्यायमूर्ती एस बी देशमुख, माजी न्यायमूर्ती शिंदे साहेब आणि इतर बरेच मान्यवर या निमित्ताने हजर राहणार आहेत. एक अभूतपूर्व सोहळा या निमित्ताने साजरा होणार आहे दोनशे वर्षपूर्व पूर्तीचा. आमच्या कार्यकालात हा सोहळा साजरा होतोय, हा आम्हाला खूप अभिमान आहे आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हा सोहळा साजरा होणार आहे. धन्यवाद.
मी सतीश पाटील, जिल्हा सरकारी वकील. मला आनंद होत आहे की दोनशे वर्षाच्या पूर्तीनिमित्त आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. आमचे सन्माननीय अध्यक्ष नरेशजी गुगळे साहेब, त्यांची सर्व टीम, आम्ही सर्व वकील बंधू आणि न्या- मान्य न्यायाधीश, आज गुगळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हा एक उत्स्फूर्त कार्यक्रम सर्वांनी आयोजित केलेला आहे आणि त्याचे आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. त्याचा आम्हाला सर्वांना आनंद होत आहे.
Ahmednagari इथे उलगडेल गाथानगरशी, इथे घेता येईल शोधनगरचा, रोजच्या घडामोडींचा लेखाजोखा आणि सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा फोडत म्हणेल बोला की नगरकर.